याचबरोबर दुसरी एक मला रात्री अशी वार्ता कळाली की माझ्याजवळ येऊन बसतात काही जणं माझा फोटो काढतात आणि कुठल्या तरी मतदारसंघात जात आहेत आणि तिथं जाऊन सांगतात जरंगे पाटलांनी आमच्याकडं निरोप पाठविला आदेश पाठविला आमके अमक्याला मतदान करा हे सगळं खोटं आहे मी सरळ सांगतो माझ्या मायबाप मराठ्यांना की सगळा महाराष्ट्रच माझा समर्थक आहे कारण मी त्यांचा मुलगा आहे कोणी ना कोणीचं तरी काम करतंय आहे ती त्याच्या ज्याच्या त्याच्या वैयक्तिक भूमिकेवर करतंय आहे की जसं की मी सांगितलं इकडून की तुम्हाला ज्याचं काम करा त्याचं करा ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडून आणा त्याला आणा त्या पद्धतीनं आपण आपल्या पद्धतीनं करतायत पण हे ती भाग वेगळा आहे कारण मी सांगितलं की तुम्ही कोणाचं करा ते कोणास तरी करणार आहेत कोणास तरी करावंच लागणार कोणाला तरी मतदान त्यांना करावं लागणार तुम्ही कोणाला पाडा कोणाला निवडून आणा या भूमिकेवरती मी आजही ठामे आणि त्या दिवशी पत्रकार परिषदसुद्धा थांबवतो फक्त विशेष याच्यात एक असं झालं आहे की कुणीतरी माझ्या जवळचा म्हणून चाललं आहे कोणीतरी माझ्या जवळचं म्हणून चाललंय आणि तिकडं जाऊन सांगता येते की मी असं केलं त्याचं असं टिंगरावर सटके द्या ना आता जर आलं तर डबल काय त्याच्या जवळचं आणि फेवळचं मी कोणालाही राज्यात टीम पाठवलेली नाही कोणत्याच मतदारसंघात मी कोणालाच जा म्हणलेलो आहे हे परस्पर काही जवळ येऊन फोटो काढ देत आणि तिकडं जाऊन दाखवी देत की मग आम्हाला जरा पाटलांना पाठवले आदेश आहे पण काही काही पोरं ते करायलेत इकडं कोणत्या जिल्ह्याने फिरायला लागलेत आणि ते सांगायला आम्हाला पाटलांनी पाठवलं आहे आमक्या आमक्याला मतदान करा किंवा आमक्या अमक्याला करू नका तशी राज्यात एकही टीम मी पाठवलेली हो नाही आणि पाठवणार सुद्धा नाही माझ्या जवळचा असो नाही तर लांबचं असो बहुतेक त्याला कोणी काही पैसे चिरीमिरी दिली असेल तर पळत असेल कुत्र्यासारखं जी। मराठ्यांच्या हो जीवावर पायदैशी काही काही मोठ्या व्हायचं बघतात काही काय पायदैशी तशासुद्धा आहे माझं नाव विनाकारण माझ्या समाजासाठी मी काम करतो बदनाम करायसाठी सुद्धा काहीजण करत असतील की आम्हाला पाठवलं आहे आमकं केलं आहे जे जे तुमच्याकडे आलेत तसा निरोप घेऊन की मी पाठवलं म्हणून त्यांना पुन्हा एकदा माघारी बोलून घ्या त्यांना पैसे दिले असले तुमचे पैसे घ्या आणि दोन दोन त्यांना महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनेल ला सबस्क्राईब करा इंस्टाग्राम आणि फेसबुक वर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका धन्यवाद